लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरातील सामनगाव रोड शंकरनगर या ठिकाणी बिबट्यानं कुत्र्याच्या पिल्लावर हल्ला करून त्याला ठार मारल्याची घटना 17 जुलै रोजी पहाटे 3 वाजता घडली आहे. जेल रोड परिसरातील पंचक शिवार येथे एक 7 ते 8 वर्षाच्या बिबट्या मादीला वनविभागानं 10 ते 12 दिवसांपूर्वी पिंजरा लावून जेरबंद केलं. भर लोकवस्तीत पुन्हा बिबट्याचा वावर कायम असल्यानं नागरिकांमध्ये आता घबराट पसरली आहे. पहाटे नाशिक रोड सामनगाव परिसरातील शंकरनगर येथील एका रस्त्यावर झोपलेल्या कुत्र्याच्या पिलाची शिकार करून घेऊन जाताना ही घटना अक्षय पाटील यांनी घराला लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरात पुन्हा बिबट्याचा वावर कायम असल्यानं स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वनविभागानं सदर ठिकाणी पाहणी करून तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.